भोगाव रोडवरील बायोमेडिकल वेस्ट प्रोजेक्टची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं करण्यात आली.
सोलापुरात भोगाव रोडवर महापालिकेचा बायोमेडिकल वेस्ट प्रकल्प आहे. या प्रकल्पात कचऱ्याचे योग्य ती विल्हेवाट लावली नसल्यानं परिसरातील नागरिकांचा आरोग्य धोक्यात आला आहे. बायोमेडिकल वेस्ट प्रोजेक्ट मक्ता एस एस कंपनीला दिला आहे. त्यांना प्रदूषण मंडळाची परवानगी नाही. महापालिकेला कोणताही अधिकार नसताना बायोमेडिकल वेस्ट कोल्हापूरला नेण्यात आला. या प्रकल्पाच्या ठिकाणी पन्नास ते साठ टन कचरा आहे. यामुळं परिसर प्रदूषित झाला आहे. जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त आणि आरोग्य अधिकारी यांना निवेदन देऊन पाठपुरावा केला तरीही कारवाई झाली नाही. तसंच या प्रकल्पाची उच्चस्तरीय चौकशी करावी, संबंधित मक्तेदार, महापालिका उपायुक्त, तत्कालीन आरोग्य अधिकारी यांच्यासह संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी अजित कुलकर्णी, डॉक्टर संदीप आडके यांनी केली.
आज आपण संबंधित त्या बायोक्लीन कंपनीच्या तिथे जाऊन संबंधित कचरा हा उकरून काढायचा आहे. फक्त आंदोलन, फक्त पत्र हे नाम मात्र काढलं, त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली नाही. आपले प्रदूषण अधिकारी निखिल मोरे यांना सुद्धा वेळोवेळी सांगितलं, कलेक्टर साहेबांनी फोनसुद्धा केला, तरीही त्यांनी कुठल्याही पद्धतीची त्या गोष्टीवर ॲक्शन घेतली नाही. माने मॅडमनी केलेल्या कारवाईचे जो काही अहवाल आहे तो संबंधित वरिष्ठांकडे पाठवलेला आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. जर या या याच्यामध्ये बायोक्लीन कंपनी असेल, एस एसला टेंडर ठेका देण्यात आला. एस एस कंपनी वेळोवेळी सोलापूरकरांच्या जीवाशी खेळण्याचं काम करत आहे. न सांगता कचरा कोल्हापूरला घेऊन जाणे, पुण्याला घेऊन जाणे आणि सोलापूरकरांच्या आरोग्य धोक्यात घालणे हे सातत्याने त्या एस एस कंपनीकडून घडत आहे. त्यांच्यावर कारवाई होत नाही, आर्थिक तडजोड करून ही कारवाई दाबली जात आहे. या कारवाईला वाचा फोडण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष असतील, आमचे आडके सर असतील, पूर्ण प्रहारची टीम असतील, सर्व सोलापूरकरांना विनंती करतो की फार मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं करून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या घरापर्यंत हे आम्ही जनआंदोलन घेऊन जाऊन सोलापूरकरांचं जीवन यांनी कसं धोक्यात घातलेलं आहे हे सर्वस्वी आम्ही मुख्यमंत्री.
आजसुद्धा ह्या एस एस सर्व्हिसेस या कंपनीकडं हा कचरा गोळा करण्याचं, वाहन करण्याचं आणि त्याच्यावर प्रक्रिया करण्याचे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून ॲथरायझेशन नाही आहे. इतकी भयंकर परिस्थिती असताना आज सहा सात महिने झाले आम्ही रिपीटेडली सगळ्या डॉक्टर्सनी यांच्याकडं क महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ असेल किंवा सोलापूर महानगरपालिका असेल यांच्याकडं आम्ही तक्रारी केल्या. एवढंच नाही तर जे आधीचे आमचे रेट्स होते तर ते एकदम चौपट रेट वाढवले गेले. चौपट रेट वाढवण्यामागं कॉर्पोरेशन किंवा एस एस सर्व्हिसेस हे काही आत्तापर्यंत आम्हाला समाधानकारक उत्तर देऊ शकलं नाही. ह्याच्याच विरोधात सगळ्या डॉक्टरच्या संघटनांनी आम्ही हायकोर्टामध्ये धाव घेतलेली आहे आणि दा हायकोर्टाने आम्हाला रिलीफ.
या पत्रकार परिषदेस डॉक्टर संदीप आडके, मुदस्सर हुंडेकरी, खालिद मनियार, आसिफ मसूद आदी उपस्थित होते.